झोपेत उशीची सवय त्वचा आजारांना निमंत्रण देऊ शकते हे तुम्हाला माहिती आहे का? बऱ्याच जणांना उशी घेतल्याशिवाय झोपच येत नाही, परंतु उशीमुळे तुमचा मान, पाठ आणि त्वचेचे विकार होण्याची शक्यताही असते असे संशोधनांती सिद्ध झाले. उंच उशीवर झोपल्याने त्वचेचे, मानेचे आणि मणक्याचे आजार जडू शकतात आणि तसेच उंच उशीवर झोपल्यामुळे तुम्हाला त्वचेच्या समस्या जसे सुरकुत्या किंवा पुरळ येणे किंवा जळजळ होणे किंवा डोळ्याखालच्या पिशव्या वाढणे किंवा बॅक्टेरिया तयार होणे, घर्षण होणे किंवा द्रव निर्माण होणे आणि मानेचा ताठरपणा इत्यादी समस्या तुम्हाला उद्भवू शकतात.
आहे.
उंच उशीसह झोपल्याने मानेच्या अनैसर्गिक कोनामुळे लिम्फॅटिक वाहिन्या तसेच रक्तवाहिन्या आंकुचित पावतात आणि त्यामुळे रक्तप्रवाहामध्ये अडथळा येतो आणि त्वचेच्या पेशींना ऑक्सिजन आणि पोषक तत्वांचा वितरण हे खूप कमी प्रमाणात होतं आणि संभाव्यता वृद्धत्व वाढवते. उशी घेतल्याने तेल, घाण आणि बॅक्टेरिया ह्या त्वचेवर हस्तांतरित होतात आणि त्यामुळे त्वचेची छिद्र बंद होतात आणि त्यामुळे मुरूम फुटतात. उशी घेतल्याने मानेवरती दीर्घकालीन परिणाम होऊ शकतो आणि तसेच जर अपुरा आधार असेल मणक्यांवरती तर तुम्हाला मणक्यांच्या समस्या ह्या उद्भवू शकतात. तसेच झीज होऊन मानेच्या डिस्कवरती आणि सांध्यावरती परिणाम होतो आणि कडकपणा, वेदना आणि गतिशीलता कमी होते आणि कधीकधी तर उंच उशी घेतल्याने तुम्हाला स्पॉन्डिलायटिस सारखे आजारसुद्धा उद्भवू शकतात.